भारतीय आहार आणि संस्कृतीमध्ये दुधाला एक अनमोल आणि पवित्र स्थान आहे. ते कॅल्शियम, प्रथिनं, जीवनसत्व आणि खनिजांचा एक महत्त्वपूर्ण स्रोत म्हणून ओळखलं जातं, जे नेहमीच मानवी शरीराच्या सर्वांगीण विकासासाठी आवश्यक आहे. दुधाचं हे पोषण मूल्य लक्षात घेऊनच घरातील ज्येष्ठ मंडळी लहानपणापासूनच दूध पिण्याचा सल्ला देत असतात. मात्र दुधाचे सेवन करण्याच्या पद्धतीबद्दल, विशेषतः ते गरम करण्याबद्दल अनेक पारंपरिक समजुती आणि प्रथा आजही प्रचलित आहेत. घरी आणलेलं दूध लगेच गरम करणं आणि ते वारंवार गरम करत राहणं ही त्यापैकीच एक सामान्य सवय आहे. या सवयीमुळे अनेकदा जास्त उकळल्यानं दूध अधिक सुरक्षित आणि पौष्टिक होतं असा गैरसमज देखील आपल्या घरात आहे. दूध वारंवार गरम केल्यानं त्यामध्ये नेमकं कोणते रासायनिक आणि भौतिक बदल होतात, त्याबद्दल दुधाच्या पोषण मूल्यावर आणि मानवी आरोग्यावरती काय परिणाम होतो आणि सुरक्षित दुधाच्या वापरासाठी योग्य मार्गदर्शन तत्व कोणती आहेत, हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी अक्षता, आपण पाहताय Mumbai Outlook. दुधाला उष्णता देण्यामागे एक महत्त्वाचं वैज्ञानिक कारण म्हणजे दुधाचं सेवन सुरक्षित करण्यासाठी त्यातील रोगकारक सूक्ष्मजंतू आणि एन्झाईम्स नष्ट करणं हे आहे. दूध टिकावा यामागचा हेतू असतो. दूध तापवल्यामुळे त्याची चव, वास आणि रंग यामध्ये देखील बदल होतो. कच्चे दूध जे थेट जनावरांकडून काढलं जातं त्यात नैसर्गिकरित्या काही हानिकारक जीवाणू असू शकतात. हे जीवाणू नष्ट करण्यासाठी दूध उकळलं जातं, हे अत्यंत महत्त्वाचं आहे. कच्चं दूध उकळल्यामुळे त्यातील जीवाणू पूर्णपणे नष्ट होतात, ज्यामुळे ते पिण्यासाठी सुरक्षित बनतं. बाजारात उपलब्ध असलेलं पॅकेटबंद दूध हे सामान्यतः पॅश्चरायझेशन या प्रक्रियेतून गेलेलं असतं. पॅश्चरायझेशन ही अशी एक प्रक्रिया आहे ज्यामध्ये दूध ठराविक तापमानास ठराविक वेळेसाठी गरम केलं जातं. या तापमानावरती बहुतेक हानिकारक जीवाणू आणि बुरशी नष्ट होतात, पण दुधाचं पोषण मूल्य टिकून राहतं. यामुळे पॅश्चराइज दूध आधीच पिण्यासाठी सुरक्षित असतं आणि त्याला पुन्हा उकळण्याची किंवा वारंवार गरम करण्याची शास्त्रीयदृष्ट्या गरजही नसते. दूध वारंवार गरम करण्याची सवय ही पॅश्चराइज दुधाच्या संदर्भात एक गैरसमज किंवा सवय आहे, जी अनेक कुटुंबांमध्ये प्रचलित देखील आहे. दूध वारंवार गरम केल्यामुळं किंवा जास्त वेळ उकळल्यानं त्यातील पोषक घटक आणि इतर रासायनिक गुणधर्मांमध्ये लक्षणीय बदल होत असतात. दुधात प्रामुख्याने दोन प्रकारची प्रथिनं असतात. 80% केसिन आणि सुमारे 20% व्हे असतं. दूध गरम केल्यावरती उष्णता संवेदनशील व्हे प्रथिनं त्यांची मूळ रासायनिक रचना गमावतात.
या प्रक्रियेला डिनॅच्युरायझेशन असं म्हणतात. या उलट केसिन प्रथिनं हे उष्णतेमध्येही बऱ्याचपैकी स्थिर राहतात. प्रथिनांचं डिनॅच्युरेशन म्हणजे त्यांचे पोषण मूल्य पूर्णपणे नष्ट होत नाही, परंतु त्यांची रचना ही बदलत असते, ज्यामुळे त्यांच्या पचनक्षमतेवरती आणि दुधाच्या घट्टपणावर परिणाम होऊ शकतो. दूध वारंवार उकळल्यानं त्यातील अनेक महत्त्वाची जीवनसत्व नष्ट होतात. विशेषतः व्हिटॅमिन B12 आणि रायबोफ्लेविन तसेच व्हिटॅमिन C जास्त उष्णतेमुळे नष्ट होऊ शकतात. त्यामुळे असे वारंवार गरम केलेले दूध हे प्यायल्यानं शरीराला अपेक्षित असं पोषण मूल्य मिळतच नाही. हे अनेक संशोधकांनी सिद्ध देखील केलंय, ज्यामध्ये पिण्यात काहीच अर्थ राहत नाही. वारंवार गरम केल्यानं दुधात लॅक्टिक ॲसिड तयार होऊ लागतं, ज्यामुळे दूध आंबट होतं आणि फाटण्याची शक्यता देखील वाढते. दुधावर येणारी साय ही केवळ फॅटचा थर नाही, हे दूध गरम केल्यामुळे होणाऱ्या रासायनिक बदलाचं एक स्पष्ट उदाहरण आहे. जेव्हा दूध गरम केलं जातं तेव्हा त्यातील व्हे प्रथिनं डिनॅच्युरेट होतात. ही प्रथिनं दुधातील फॅटसोबत एकत्र येऊन द्रवाच्या पृष्ठभागावर जमा होतात. जसं जसं दूध गरम होत राहतं आणि त्यातील पाणी वाफेच्या स्वरूपात बाहेर पडतं, तसं तसंच थर घट्ट होत जातो आणि त्याला साय असं म्हटलं जातं. ही प्रक्रिया दुधाच्या पृष्ठभागावर एक पातळ थर तयार करते, ज्याला अनेक संस्कृतीमध्ये मलई किंवा साय असं म्हटलं जातं. दुधातील प्राथमिक नैसर्गिक शर्करा हे लॅक्टोज आहे, जे उष्णतेसाठी संवेदनशील असतं. दूध जास्त वेळ गरम केल्यावरती लॅक्टोजचे रूपांतर पचायला अवघड अशा लॅक्टुलोज आणि इतर संयुगांमध्ये होत असतं. यामुळे दुधातील मूळ पोषण मूल्य कमी होऊन जातात. अनेक संशोधकांनी हे सिद्ध देखील केलंय की दूध वारंवार गरम केल्यामुळं त्यातील पोषण तत्वे नष्ट होऊ शकतात, ज्यामुळे ते पिण्याचा काही उपयोग होत नाही. दूध वारंवार गरम करण्याच्या प्रक्रियेमुळे होणाऱ्या बदलांमुळे एक संभाव्य आरोग्य धोका आहे, जो सामान्यतः दुर्लक्षित केला जातोय. ॲडव्हान्स ग्लायकेशन एंड प्रोडक्टची निर्मिती. एजेस म्हणजे काय? एजेस हे एक प्रथिन आहे. स्निग्ध पदार्थ आणि शर्करा यांच्यातील नॉन एन्झिमॅटिक प्रतिक्रियांतून तयार होणारी हानिकारक अशी संयुगे आहेत. ही संयुगे शरीरात जमा झाल्यामुळे पेशींचे वृद्धत्व, मधुमेह, हृदय व रक्तवाहिन्यांसंबंधी रोग आणि इतर विकारांचा धोका वाढतो. त्यासाठी दुधाचे पोषण मूल्य टिकवून ठेवण्यासाठी आणि सुरक्षितपणे वापरण्यासाठी योग्य पद्धत अवलंबणे अतिशय आवश्यक आहे. पॅश्चराइज्ड दूध आधीच सुरक्षित असल्यामुळं त्याला पुन्हा उकळण्याची गरज नाहीये. ते फक्त एकदाच आणि 10 मिनिटांपेक्षा कमी वेळ गरम करू शकता. तर वारंवार गरम करणं हे टाळलं पाहिजे. कच्चं दूध पिण्यापूर्वी एकदाच उकळणं आवश्यक आहे. गरम झाल्यानंतर ते लगेचच थंड करून रेफ्रिजरेटरमध्ये ठेवावं. प्रत्येक वेळी पिण्याआधी फक्त आवश्यक तेवढंच दूध गरम करावं. संपूर्ण भांडं पुन्हा पुन्हा गरम करू नये. सामान्यपणे दूध गरम करताना चमचा वापरून सतत ढवळत राहावं, ज्यामुळे साय तयार होणार नाही. तसंच दूध उकळण्यापूर्वी भांडे पाण्याने धुवावे, जेणेकरून दूध भांड्याला चिकटणार नाही. शेवटी अनेक संशोधकांनी हे सिद्ध केलं आहे की दूध वारंवार गरम केल्यामुळं त्यातील पोषण तत्वे नष्ट होऊ शकतात, ज्यामुळे ते पिण्याचा काहीही उपयोग होत नाही. त्यामुळे दूध वारंवार गरम करण्याची सवय सोडा, एकदा गरम करा हे तत्व अवलंबल्यास दुधातील पोषण मूल्य टिकून राहतील आणि त्याचं सेवन खऱ्या अर्थानं आरोग्यासाठी फायदेशीर ठरेल.